घरासमोरील तुळशीचे रोपटे कधी सुकले तर ही चूक करू नका, नाहीतर भोगावे लागतील गंभीर परिणाम. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हिंदू धर्मातील प्रत्येकाच्या घरासमोर तुळशीचे रोपटे हे असतेच. हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या रोपट्याला खूप महत्त्व प्राप्त झाले आहे. प्रत्येक व्यक्ती ही तुळशीच्या रोपाची मनोभावाने पूजा करत असते. असे सांगितले जाते की तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मीचे रूप असते. तसेच भगवान विष्णूची जेव्हा पण पूजा करायची असते तेव्हा तुळशीच्या पानाला विशेष महत्त्व दिले जाते. घरामध्ये कोणतेही धार्मिक कार्य असेल तर तुळशीची पाने लागतच असतात. हजारो लाखो वर्षापासून तुळशीचे झाड हे हिंदू धर्माचे वैशिष्ट्य मानले जाते. घराच्या अंगणामध्ये तुळशीचे झाड लावणे ही प्रथा हजारो वर्षापासून चालत आली आहे. तुळशीला देवीचे रूप मानले जाते. असे म्हटलेही जाते की तुळशीचे रोपटे जर घरासमोर असेल तर आपल्या घरावर कुठल्याही वाईट प्रकारची नजर पडत नाही. तसेच कुठल्याही नकारात्मक शक्तीचा प्रभाव आपल्या घरावर होत नाही. या सर्वापासून तुळशीमुळे आपल्या परिवाराचा बचाव होत असतो. तुळशीचे रोपटे जर घरासमोर असेल तर यामुळे संपूर्ण वातावरण पवित्र व प्रसन्न होत असते. परंतु तुळशीचे रोपटे हे कोणत्या ना कोणत्या कारणामुळे सुकून जातच असते. अशावेळी या रोपट्याबाबत काय करायला हवे हे आपल्याला माहिती नसते. असे सुकलेले रोपटे घरामध्ये कधीही ठेवू नये असे सांगितले जाते. सुकलेल्या तुळशीच्या रोपट्याचे काय करायला हवे असा प्रश्न आपल्यासमोर उभा राहत असतो. अशावेळी घर जर घरासमोर असलेले तुळशीचे रोपटे जर सुकत असेल तर अशा रोपट्याला वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यावे. तुळशी वृंदावनमध्ये एक नवीन रोपटे आणून लावावे व या रोपट्याची मनोभावे पूजा करावी. कधीही तुळशीची पूजा करण्यात खंड पडू देऊ नये. दररोज संध्याकाळी तुळशी मातेची पूजा करून तुळशीला नमस्कार करावे. तसेच दररोज नियमित न चुकता तुळशीसमोर दिवा लावावा. असे केल्यामुळे घरामध्ये आनंदाचे व उत्साहाचे वातावरण निर्माण होत असते. जर आपल्या घराजवळ वाहते पाणी नसेल तर अशा वेळी हे सुकलेले तुळशीचे झाड हे अंगणामध्ये कुठेतरी जमिनीत पुरावे. अशा वेळी जेव्हा जेव्हा पाऊस होतो किंवा जमिनीला पाणी मिळते तेव्हा या पुरलेल्या भागातून नवीन तुळशीचे रोपटे तयार होत असते. यामुळे आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळत असते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय तुळशी माता लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.